ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि आता मुंबई पुण्यातल्या टॉप ट्वेंटी घडामोडींचा घेऊयात सुपरफास्ट आढावा. आजपासून सलग तीन दिवस बँका बंद राहणार आहेत. आज दुसरा शनिवार, त्यानंतर रविवार आणि त्यानंतर ईद या सलग सुट्ट्या आल्यामुळे बँकांचं शटर तीन दिवस डाऊन असणार आहे. त्यामुळे रक्कम काढण्यासाठी काल बँका आणि एटीएम बाहेर मोठ्या रांगा बघायला मिळाल्या. नोटाबंदीच्या घोषणेला महिना उलटला तरी सुट्या पैशांची चणचण अजूनही कायम आहे. त्यामुळे आजपासून पुढचे तीन दिवस बँका बंद असणार आहेत. त्यामुळे खिशातली कॅश जपून वापरावी लागणार आहे. रेल्वे तिकीट, बसचं तिकीट आणि मेट्रोच्या तिकीट काउंटरवरती आजपासून जुनी पाचशेची नोट चालणार नाहीये. नोटबंदीच्या निर्णयानंतर प्रवास करणाऱ्या लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून सरकारनं दहा डिसेंबरपर्यंत तिकीट काउंटरवरती जुनी पाचशेची नोट स्वीकारावी असे आदेश दिले होते. मात्र आता लोकांच्या हातात नवीन चलन पडलंय, त्यामुळे आजपासून रेल्वे, बस आणि मेट्रोच्या तिकिटाला नवी पाचशे आणि दोन हजाराची नोटच वापरता येईल. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी बावीस ते एकोणतीस नोव्हेंबर या आठ दिवसात तब्बल सव्वीस जणांशी गाठीभेटी घेतल्या आहेत. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे ईडीनं ही माहिती न्यायालयासमोर सादर केली. बॉम्बे हॉस्पिटलचं सीसीटीव्ही फुटेज माझाच्या हाती लागलंय. त्यात कोण कोण भुजबळांना भेटायला गेलंय हे कैद झालंय. बेकायदेशीर मालमत्ता जमवल्याच्या आरोपात भुजबळ सध्या अटकेत असून प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणामुळे त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र याचा भुजबळ गैरवापर करत असल्याचं दिसून येतंय. ज्या सव्वीस जणांनी भुजबळांची भेट घेतली त्यामुळे याची चौकशी आता केली जाणार आहे. दादरमधील हिंदू कॉलनीमधून क्राईम ब्रांचनं पंच्याऐंशी लाखांच्या नवीन नोटा जप्त केल्या आहेत. या प्रकरणी चार जणांना क्राईम ब्रांचनं ताब्यातही घेतलंय. मुंबईच्या दादरमधील हिंदू कॉलनीमधून क्राईम ब्रांचनं ही कारवाई केली. शिवाय एक इनोव्हा कारही ताब्यात घेण्यात आली आहे. आठ नोव्हेंबरला जुन्या हजार आणि पाचशेच्या नोटा बंद केल्यानंतर इथं काळे पैसे बदलून दिले जात असल्याचा संशय होता. तसं रॅकेट असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. जुन्या पाचशेच्या नोटांच्या स्वरूपातील पन्नास हजारांची रक्कम बँकेत भरू द्या असा अर्ज इंद्राणी मुखर्जीनं न्यायालयात केला होता. न्यायालयानं हे पैसे बदलून देण्यास परवानगी दिली आहे. तर पीटर मुखर्जी यांनी तुरुंगात आत्मचरित्र लिहिण्यासाठी लॅपटॉपची मागणी केली आहे. तसंच बंगलोरमध्ये भाचीच्या लग्नाला जाण्याची परवानगीही पीटर मुखर्जी यांनी मागितलेली आहे. यावरती एकोणीस डिसेंबरला सुनावणी होईल. शीना बोरा हत्येप्रकरणी इंद्राणी आणि पीटर मुखर्जी सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. एप्रिल दोन हजार बारा मध्ये शीना बोराची हत्या झाली होती. या प्रकरणी गेल्या वर्षी पोलिसांनी इंद्राणी, तिचा पहिला पती संजीव खन्ना आणि चालक श्यामवर राय याला अटक केली होती. हे सगळेजण सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत.
दिव्यात काल राज ठाकरेंनी मनसेच्या शाखेचं उद्घाटन केलं. यानंतरच्या सभेत दिव्यातील बजबजपुरी आणि ढिसाळ नियोजनावरती राज ठाकरेंनी नेमक्या शब्दात बोट ठेवलं. तसंच जानेवारीत पुन्हा राजकीय सभा घेण्याचं आश्वासन देखील राज ठाकरेंनी दिलं.
बऱ्याच महिन्यानंतर मी आज दिव्यात आलो. मराठीमधली जी एक म्हण आहे ना, दिव्याखाली अंधार, ते खरंच आहे. ते बहुधा बहुधा कोणाला तरी इथे आल्यावर सुचली असणार की दिव्याखाली अंधार म्हणजे काय. काय शहर झालंय, कसं वेडं वाकडं पसरलंय, कुठे चाललंय काय माहीत नाहीये.
राज्यात होणाऱ्या पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. सहा महिन्यात जातवैधता प्रमाणपत्र सादर न केल्यास नगरसेवक पद रद्द होणार आहे. महाराष्ट्र म्युनिसिपल काउन्सिल, नगरपंचायत आणि इंडस्ट्रियल टाउनशिप कायद्यातील कलम नऊ अंतर्गत नगरसेवकांना निवडून आल्यानंतर सहा महिन्यात जातवैधता प्रमाणपत्र दिलं नाही तर त्याचं नगरसेवक पद रद्द होतं. या कलमानुसार जातवैधता प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे की नाही या मुद्द्यावरती उच्च न्यायालयानं हा निर्णय दिलाय. कार्यकर्त्यांच्या भर सभेत बंदुका नाचवून धुडगूस घालणाऱ्या नेत्यांवरती कारवाई करण्याचं धाडस राष्ट्रवादी काँग्रेसला दाखवता आलेलं नाही. नवाब मलिक आणि संजय दीना पाटील यांच्यातील वादावरती पडदा टाकण्यात पक्ष नेतृत्व यशस्वी ठरलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी मध्यस्थी करत नवाब मलिक आणि संजय दीना पाटील यांच्यात मनोमिलन घडवून आणलंय. बॉम्बे जिमखान्याची याचिका मुंबई उच्च न्यायालयानं काल निकाली काढली. बॉम्बे जिमखान्याजवळ असलेल्या रस्त्याचं रुंदीकरण केलं जाणार आहे. त्यासाठी जिमखान्याची पार्किंग रद्द करून जिमखान्याची भिंतही तोडली जाणार आहे. या प्रस्तावित कारवाई विरोधात बॉम्बे जिमखाना प्रशासनानं उच्च न्यायालयात धाव घेतली होती, पण अद्याप कारवाई सुरूच झालेली नाही. त्यामुळे या याचिकेत तथ्य नसल्याचं सांगत उच्च न्यायालयानं जिमखान्याची याचिका निकाली काढली आहे. पुण्याच्या बालेवाडी क्रीडा संकुलाचे उपसंचालक माणिक ठोसरे यांना सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलंय. मर्जीतल्या ठिकाणी बदली हवी असेल तर किमान वीस लाख रुपये खर्च करावे लागतात अशा प्रकारचं संभाषण करतानाची ठोसरे यांची क्लिप व्हायरल झाली होती. त्यानंतर ठोसरे यांनी सूडबुद्धीनं कुणीतरी आपल्या तोंडून ही वाक्य वदवून घेतल्याचा दावा केला होता. तसंच आपल्या घरातच हा व्हिडिओ चित्रित झाल्याचं देखील त्यांनी मान्य केलं होतं. त्यानंतर ठोसरे यांना सक्तीच्या सुट्टीवर धाडण्यात आलंय. मुंबई उच्च न्यायालयानं ठाण्यातील मोबाईल टॉवर्सवरच्या कारवाईवरती ब्रेक लावलेला आहे. सोळा जानेवारीपर्यंत टॉवर्सवरती कारवाई करू नये असा आदेश न्यायालयानं काल बजावला. तसंच कारवाई केलेल्या टॉवर्सचे सील काढण्याचे आदेशही ठाणे तहसीलदारांना देण्यात आले.
दुचाकी गाड्या चोरणाऱ्या टोळीला पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेनं अटक केली आहे. या आरोपींकडून अठ्ठावीस दुचाकी आणि दोन जबरी चोऱ्यांचे गुन्हे हे उघड करण्यात आलेले आहेत. या प्रकरणी एकूण सात आरोपींना अटक करण्यात आली असून यातील तीन चोर हे अल्पवयीन आहेत. आरोपी चोरीच्या गाड्या नातेवाईक आणि ओळखीच्या लोकांना कमी पैशात विकत असल्याचंही समोर आलंय. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली चार चाकी कार देखील आरोपीकडून जप्त केली आहे. पुण्यात लकी ड्रॉमध्ये टीव्ही, फ्रीज आणि गाडी लागल्याचं सांगून महिलेची फसवणूक केल्याचा प्रकार घडलाय. कात्रज सातारा बायपासवरती चहाची टपरी चालवणाऱ्या मधुमती खेदाड यांना एका व्यक्तीनं लकी ड्रॉ लागल्याचं सांगितलं. त्यानंतर या चोरट्यानं त्यांना घर दाखवायला लावलं. लकी ड्रॉमध्ये लागलेला टीव्ही घेण्यासाठी ओळख लागेल म्हणून त्यानं कानातले सोन्याचे दागिने गहाण ठेवून पावती आणतो असं सांगून मधुमती यांचे दागिने घेतले. त्यानंतर या अज्ञात व्यक्तीनं दागिन्यांबरोबरच मधुमती यांची दुचाकीही नेली. आपली फसवणूक झाल्याचं मधुमती यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसात धाव घेतली. मुंबईत शुक्रवारी संध्याकाळी मुलुंड आणि कुर्ल्यात आगीच्या घटना घडल्या. मुलुंडमध्ये कचरा डेपोत मिथेन वायूमुळे तर कुर्ल्यातील एका प्लास्टिकच्या गोदामाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. मुलुंडमधील कचरा डेपो एकूण आठ एकर भागात पसरलेला आहे. तिथल्या साधारण पाच टक्के भागामध्ये ही आग लागल्याचा इथल्या प्रशासनाचा दावा आहे. देवना डम्पिंग ग्राउंड सारखी कोणतीही दुर्घटना होऊ नये यासाठी आग वेळीच आटोक्यात आणली गेली. तर गोदामात शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीसाठी तातडीनं फायर ब्रिगेडच्या आणि वॉटर टँकरच्या गाड्या मागवण्यात आल्यानंतर तब्बल तीन ते साडेतीन तासांच्या प्रयत्नानंतर ही आग विझवण्यात आली. विजय चौधरी महाराष्ट्र केसरी किताबाची हॅट्रिक साजरी करणार की अभिजित कटके पहिल्यांदाच महाराष्ट्र केसरीची गदा उचलणार या प्रश्नाचं उत्तर आज मिळेल. कारण महाराष्ट्र केसरीची अंतिम लढाई संध्याकाळी खेळवली जाणार आहे. पुण्यातल्या वारजे गावामध्ये सचिन दोडके क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित या स्पर्धेमध्ये काल माती आणि मॅट विभागाचे अंतिम सामने पार पडले. माती विभागातून विजय चौधरीनं तर मॅट विभागातून अभिजित कटकेनं अंतिम फेरीत धडक मारली आहे.